नमस्कार मित्रांनो, मी आज आहे पाली या गावी. पाली या गावात पाली या ठिकाणी तुम्हाला सरसगड दिसत असेल. हे पण मागे सरसगड आहे. सरसगडाच्या एकदम पायथ्याशी पाली अष्टविनायकापैकी एक गणपती या ठिकाणी आहेत, पालीचे बल्लाळेश्वर. आणि बल्लाळेश्वर हे गणपती या पाली गावात आहेत. तर या पाली गावानजीक ज्यावेळी तुम्ही दर्शनाला याल अष्टविनायकापैकी, पालीपासून साधारण 5 किलोमीटर अंतरावर उन्हेरे एक गाव आहे. तर या गावामध्ये आपल्याला गरम पाण्याचे कुंड पाहायला मिळतात. मी देखील आज गणपती पाली या गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे आणि जवळ आलेलं आहे. या ठिकाणी हे उन्हेरे गाव आहे आणि या ठिकाणी हे गरम पाण्याचे झरे आहेत, कुंड आहे गरम पाण्याचं. मी दाखवतो का आतमध्ये गरम पाण्याचे कसे कुंड आहेत. पूर्णतः निसर्गनिर्मित गरम पाण्याचे कुंड आहेत. ही अशी कुंड किंवा झरे हे वज्रेश्वरीला देखील आहेत, पण त्यासोबतच या उन्हेरे या गावी देखील आहेत. तर मी तुम्हाला झरा दाखवतो तो पाण्याचा गरम. पूर्ण मी आत्ता आंघोळ केली आणि हे पाणी दाखवतो. हे पहा, हे पूर्ण पाणी गरम आहे, खूप गरम आहे. म्हणजे या ठिकाणी येतात लोक, आंघोळ करतात आणि या गरम पाण्याचा आनंद घेतात. सांगण्याचा उद्देश हाच की जर कधी पालीला आलात तुम्ही तर या गरम पाण्याच्या कुंडांचा आनंद घ्या. दादा, पाणी कसं आहे?
गरम आहे.
गरम आहे ना? ते पण दादा सांगतात आहेत. आणि मी सुद्धा याआधी आंघोळ केली इथे आणि खूप गरम. हे घाम हा येतोय मला, याचं कारण हे की मी एवढ्या 2 वाजलेत आणि 2 वाजायच्या सुमारास मी या गरम पाण्याच्या कुंडात आंघोळ केली. त्यासोबतच ही तर कुंड आहेतच, झरे आहेतच. या ठिकाणी देखील जुनी ज्यावेळी सुरुवात झाली झऱ्यांची, ती कुंड देखील पुढे आहेत, ती देखील दाखवतो मी. हे विठ्ठल रुक्मिणी माता मंदिर आहे, त्याच्याबरोबर शेजारीच हे गरम पाण्याची जी झरे आहेत, हे पहा विठ्ठल रुक्मिणी माता मंदिर आणि त्यासोबतच झरे देखील आहेत या ठिकाणी. हे पहा, हे सुरुवातीचं झरं, पहिला झरा हा गरम पाण्याचा. हे पहा, एकदम नॅचरल पाणी. हे पहा, तुम्ही जर पाहताय खालून तर दाखवतो तुम्हाला. हे पहा, हे पहा, हे एकदम नॅचरल, एकदम निसर्गनिर्मित गरम पाणी आहे. हे काय कोणी क्रिएट केलेलं नाही, निसर्गाची किमया आहे ही. हे देखील पाणी आहे आणि त्यासोबतच इकडे देखील हे पहा, हे देखील कुंड आहे, पण फिल्ट्रेशनसाठी ते पंप वगैरे वापरतात, कारण लोक नेहमी आंघोळ करतात त्या पाण्यात आणि त्यामुळे पाणी खराब होऊ नये म्हणून फिल्टर वगैरे केलं जातं. निसर्गनिर्मित गरम पाणी. तर सांगण्याचा हाच उद्देश, कधी आलात तुम्ही पाली या गावी गणपती बल्लाळेश्वरांना तर या पाली गावापासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या उन्हेरे या गावी असलेली गरम पाण्याच्या झऱ्यांना, कुंडांना तुम्ही अवश्य भेट द्या आणि त्यासोबतच त्या पाण्यामध्ये आंघोळ करण्याचा आनंद नक्कीच घ्या. फ्री ऑफ कॉस्ट आहे. फक्त या ठिकाणी गाडी पार्क वगैरे केली तर त्याचे 20 रुपये चार्जेस घेतात, बाकी तुम्हाला आंघोळ वगैरे करण्याचे कोणतेही चार्जेस नाहीत. आंघोळ वगैरे करण्याचे कोणतेही चार्जेस नाहीत. ठीक आहे मित्रांनो, चला या माहितीबद्दल जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.